रुपावती श्रीनिवास पुष्पा, मुक्काम बेतकी, गितलीपेटा, खैरी तालुका जिल्हा गडचिरोली, महाराष्ट्र. येथील रहिवासी आहे मी.
काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला?
माझा 2015मध्ये माझ्या नवऱ्याला मारले होते. माझा भाऊ पोलीसमध्ये क्यूआरमध्ये काम करते. माझ्या भाऊला नाही माझे मिस्टर माहिती देत होते, म्हणजे तिथे इथे नक्षलवादी आहे असं असं म्हणून नाही का माहिती देत होते. सिंधामध्ये नाही का त्यांनी मारायच्या अगोदर 8 दिवसाच्या अगोदर नाही का त्यांनी फायरिंग झाला होता सिंधामध्ये. ते फायरिंगनुसार नाही का यांनी एवढं माहिती दिली म्हणून नाही का त्यांनी येऊन नाही का घरी येऊन रात्र 11 वाजे दरम्यान नाही का त्यांनी गावाच्या बाहेर नेले तर मारले होते. तेव्हापासून नाही का मला 2018मध्ये प्रमाणपत्र मिळालं. मग प्रमाणपत्र मिळालं तर काही फायदा नाही. तेव्हापासून नाही का मी मागणी एवढं मागणी करत आहे, पण आजपर्यंत मला नोकरी नाही, काही नाही. मला दोन पोरं आहेत, त्यांचं पोरांचं पालनपोषण करायला लागते.
आतापर्यंत तुम्हाला सरकारकडून का लाभ भेटला आहे?
फक्त 8 लाख रुपये मिळाले होते. 8 लाख रुपयांना का होणार आहे? घरदार तर काहीच नव्हता.
नोकरी वगैरे?
फक्त घरच बांधून.
नोकरी वगैरे?
नोकरी वगैरे आजपर्यंत काहीच नाही.
हां. म्हणजे तुम्ही SP कडे गेले होते का?
हो.
तर का म्हणे?
आता SP साहेब म्हणाले आमच्या आता सध्या SPOचा काम देतो म्हणून. आत्ता 10 वर्षानं आत्ता म्हणले होते. याच्या अगोदर पण तेही नाही सांगितले SPOचा देतो म्हणून, आत्ता म्हणून राहिले.
10,000मध्ये का होणार आहे तुमच्याला?
एवढं मागणी करत आता नोकरी विचारलं तर एक निघून जात आहे सर म्हणलं तर आता SPO म्हणून काम करता का ना असं विचारलं.
म्हणजे एवढ्या वर्षानंतर आता म्हणत आहे.
हा.
तर जे पोलीस डिपार्टमेंटसाठी कबरी म्हणून काम करतात, यांच्यासाठी का संदेश देऊन राहिले तुम्ही?
आता पोलिसांनी त्याचं तेवढं मदत करून काही फायदा आहे का? मदत करून नाही नवऱ्याचा जीव गेला. आम्ही एवढं हे करत आहोत. आता मदत नाही करू पोलीस लोक.
पोलीस लोकांसाठी मदत नाही करणार. तर समोर जेवढे लोक आहेत, हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये कबरी म्हणून काम करते, हे लोक आता तुमचं जसं कंडिशन आहे तसंच त्यांचे कंडिशन होऊ शकते पुढे जाऊन, जे कबरी म्हणून काम करणार त्यांना.
हो.
हां.